नमस्कार, Shreya CORNERमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मोतीचूर मोदक. गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी खास अशी मोदकाची रेसिपी आहे. मोतीचूर मोदक म्हणजे गोडसर मोदक, ज्यामध्ये मोतीचूर लाडवांच्या मिश्रणाचा वापर केलेला आहे. हे बनवण्यासाठी लागणारी सामग्री आणि पद्धत खूप सोपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी सुरुवातीला आपण 1 कप बेसन पीठ घेतलेले आहे. बेसन पीठ आपण चाळून घेतलेले आहे. त्यामध्ये आपण चिमूटभर मीठ घालून घेणार आहोत आणि हे मिश्रण आपण सुरुवातीला कोरडेच मिक्स करून घ्यायचे आहे. हे पहा, या ठिकाणी कोरडे मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आपण लागेल तसे थोडे थोडे करून पाणी घालून हे मिश्रण चांगले आपण मिक्स करून घ्यायचे आहे. मिश्रणामध्ये गुठळ्या होता कामा नये, त्यासाठी आपण यामध्ये थोडे थोडे करूनच पाणी घालत आहोत. थोडे थोडे पाणी घातल्यामुळे मिश्रण चांगले मिक्स करता येते आणि त्यामुळे यामध्ये गुठळ्या होत नाही. या ठिकाणी आपण हे चांगले मिक्स केलेले आहे. त्यानंतर यामध्ये आपण 2 थेंब आपण पिवळा रंग घातलेला आहे आणि हा रंग घातल्यानंतर याच्यावरती थोडेसे पाणी घालायचे आहे आणि पुन्हा मिश्रण आपण सैलसर असे भिजवून घ्यायचे आहे. हे मिश्रण भिजवताना जास्त घट्टही नाही आणि पातळही नाही, अशा कन्सिस्टन्सीमध्ये हे भिजवून घेतलेले आहे. कढई घेतलेली आहे, त्यामध्ये तेल देखील आपले मस्त गरम झालेले आहे. तयार मिश्रण केलेले आहे ते चमच्याने ज्याप्रमाणे आपण भजी सोडतो तेलामध्ये त्याप्रमाणे हे सोडून घ्यायचे आहे. हे पहा, अशा प्रकारे हे सोडून आपण मीडियम गॅसवर तळून घ्यायचे आहे. हे तळताना आपण हलका सोनेरी रंग येईपर्यंत हे तळून घ्यायचे आहे. हे पहा, अशा प्रकारे आपण हे दोन्ही साईडने चांगले तळून घ्यायचे आहे. हे तळून झालेले आहे. हे पहा, तळून झाल्यानंतर हे आपण झाऱ्याने एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. बाकीचे राहिलेले मिश्रण देखील आपण तेलामध्ये अशा प्रकारे सोडून घ्यायचे आहे. ज्याप्रमाणे आपण भजी तळतो त्याचप्रमाणे हे आपण तेलामध्ये सोडून तळून घ्यायचे आहे. तेलामध्ये सोडून घेतल्यानंतर चांगले दोन्ही बाजूने खरपूस होईपर्यंत तळून घेतलेले आहे आणि हे काढून घ्यायचे आहे. या ठिकाणी आपले पूर्णपणे आपण थंड करून घ्यायचे आहे. एकदम कुरकुरीत होईपर्यंत आपण हे तळून घेतलेले आहे. हे आपण थंड करून घेणार आहोत. तोपर्यंत आपण या ठिकाणी साखरेचा पाक तयार करून घ्यायचा आहे. ज्या कपाने आपण बेसन पीठ 1 कप घेतलेले आहे त्याच कपाने आपण या ठिकाणी 0.75 कप साखर वापरत आहोत. साखर घालून झाल्यानंतर यामध्ये त्याच कपाने अर्धा कप आपण पाणी घालून घ्यायचे आहे आणि हे चांगले मिक्स करायचे आहे. त्यानंतर यामध्ये आपण एक अख्खीच वेलची तोडून घालून घ्यायची आहे. यामध्ये केसर घालून घेत आहोत. केसर या ठिकाणी ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर तुम्ही वापरू शकता, नाहीतर या ठिकाणी तुम्ही पिवळा रंग देखील यामध्ये 2 थेंब घालू शकता आणि हे मिश्रण चांगले आपण उकळून घ्यायचे आहे. केसरचा मस्त असा रंग याला आलेला आहे. मोदकासाठी लागणारा पाक हा एक तारीच करून घ्यायचा आहे. पाक जर जास्त घट्ट झाला तर मोदक एकदम कडक होतात आणि बुंदी पाकाला शोषून घेत नाही. त्यासाठी पाक करताना एक तारीच करायचा आहे. वेलचीची साल काढून घ्यायची आहे आणि या ठिकाणी आपला पाक तयार झालेला आहे, थंड झालेले आहे. हे आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. म्हणजे या ठिकाणी आपण याची मोतीचूर बुंदी तयार करून घेत आहोत.
हे पहा, मिक्सरला फिरवल्यानंतर हे एकदम बारीक असे मोतीचूरची बुंदी असल्यासारखे मिश्रण तयार झालेले आहे. आणि मिश्रण मिक्सरला फिरवताना एकदम बारीक न फिरवता या ठिकाणी जशी आपली मोतीचूरची बुंदी असते त्याचप्रमाणे हे फिरवून घेतलेले आहे. त्यानंतर आपला पाक तयार झाला की नाही हे पाहण्यासाठी आपण हातावरती अशा प्रकारे दोन बोटामध्ये पाक घ्यायचा आहे आणि याची एक तार तयार होते की नाही ते चेक करायचे. या ठिकाणी एक तार तयार होते म्हणजे आपला पाक या ठिकाणी तयार झालेला आहे. त्यानंतर मिक्सरला फिरवून घेतलेली मोतीचूर बुंदी आपण यामध्ये घालून घ्यायची आहे. त्यानंतर त्याच्यावरती एक चमचा मगजबी घातलेले आहेत आणि मगजबी घालून आपण हे चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. जसजसे आपण हे मिक्स करू तसतसा बुंदीमध्ये पाक शोषून घेतला जातो. पाक या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, 1 कप बेसनासाठी 0.75 कप साखरेचा पाक हे आपले परफेक्ट असे माप आहे. त्याप्रमाणे जर तुम्ही केले तर परफेक्ट असा पाक आणि बुंदी देखील व्यवस्थित अशी तयार होते. या ठिकाणी मिश्रण एकदम घट्ट न होता मस्त असे हे ओलसर तयार झालेले आहे. त्यानंतर यामध्ये आपण 1 चमचा तूप घालून घ्यायचे आहे. तूप घातल्यामुळे मोदकाला स्वादही मस्त असा येतो. त्यासाठी यामध्ये आपण तूप घालून हे चांगले मिक्स करायचे आहे. मिश्रण गरम असतानाच यामध्ये आपण तूप घातलेले आहे आणि हे चांगले आपण मिक्स करून घेतलेले आहे. मिश्रण आपले हलके थंड झालेले आहे. हे पहा, हलके थंड झाल्यानंतरच आपण याचे मोदक तयार करून घ्यायचे आहे. मोदकासाठी आपले हे मिश्रण तयार झालेले आहे. मोदकाचा साचा घेतलेला आहे आणि याच्यामध्ये आपण तयार मिश्रण घालून मोदक तयार करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता आपले मिश्रण एकदम मस्त असे झालेले आहे. सर्व पाक बुंदीने शोषून घेतलेला आहे. मऊ असे मिश्रण तयार झालेले आहे. हे आपण साच्यामध्ये घालून याचे मोदक तयार करून घेणार आहोत. साच्यामध्ये मिश्रण घालताना तुम्ही पाहू शकता एकदम रसरशीत असे हे मिश्रण तयार झालेले आहे. एकदम मऊ मिश्रण असल्यामुळे पटकन असा हा मोदक तयार होतो. मोदक आपण साच्यामधून काढून पाहूया. साच्यामधून मोदक काढल्यानंतर तुम्ही पाहू शकता मस्त असा हा मोदक या ठिकाणी तयार झालेला आहे. अगदी पटकन आणि झटपट असे हे मोदक तयार होतात. या ठिकाणी आपण असे सर्व मोदक तयार करून घ्यायचे आहे. पण एकदम खास असे गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी मोतीचूरचे मोदक ही रेसिपी पाहिलेली आहे. एकदम पटकन असे हे आपले सर्व मोदक या ठिकाणी तयार करून झालेले आहे. तुम्ही देखील अशा प्रकारे मोदक नक्की करून पहा. या मोदकाची चव तुम्हाला देखील निश्चित आवडेल. आशा आहे की तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. नवीन रेसिपीच्या अपडेटसाठी Shreya CORNERला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढील नवीन रेसिपीमध्ये.